जरणेश्वर महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. ज्योतिबाच्या नावाने.
नमस्कार मंडळी. खऱ्या अर्थानं आता बैलगाडा शर्यतीला चांगले दिवस यायला लागलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण प्रत्येक दिवशी कुठे ना कुठे तरी बैलगाडा शर्यतीचा अड्डा भरवला जातोय आणि त्याच्यामुळेच नवीन नवीन बैलगाडा मालक असतील, चालक असतील उजेडात यायला लागलेत. आणि याच अनुषंगानं आज म्हणजे एका फाटीचं उद्घाटन झालंय आणि येत्या तेरा तारखेला रुई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथं एक भव्य दिव्य असं आदतचं मैदान भरवलं जातंय. त्यासाठी आपण मैदानाच्या फाटीवर आलेलो आहे. जाणून घेऊया आयोजक जे सगळे या गावातील आयोजक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे त्या संदर्भात. नमस्कार. मैदानाचं स्वरूप काय? आदत, दुसा, ओपन.
आदत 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 बैल.
आदत बैलाचं मैदान आहे संपूर्ण पंचकृषीतील आणि जिथून बैल येतील त्या सर्वांना यासाठी म्हणजे यायला परवानगी आहे. बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे विकास शेठ?
पहिलं बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये आहे.
हा,
दुसरं ब- बक्षीस आहे एकतीस तीस हजार रुपये आहे. च तिसरं बक्षीस आहे एकवीस हजार, अं, चौथं बक्षीस आहे पंधरा हजार रुपये, पाचवं बक्षीस आहे दहा हजार रुपये आणि सहावं बक्षीस आहे सहा हजार रुपये. तरी सर्व बैलगाडी एक मालक एक अं, आदत बैल घेऊन तुम्ही या मैदानासाठी येऊ शकता. आपण मैदान पाहू शकता, खूप सुंदर असं नियोजन आहे. रोटर मारलेला नाही अजिबात, बैलांना पळायला व्यवस्थित आहे आणि आदत बैलाचा विचार करून अं, सातशे फूट फक्त पल्ला ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व अं, महाराष्ट्रातील बैलगाडी शौकीन मालक चालक यांनी सर्वांनी या रुईच्या तेरा तारखेच्या मैदानाला सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी तर ऑनलाईन तुम्हाला फक्त पाचशे रुपये आहे. बाय ब- शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून प्रवेश फी फार थोडकी ठेवलेली आहे आणि सर्वांचं मैदान व्यवस्थित व्हावं ही अं, तुम्हाला ह्या मैदानाचं बैलगाडीवाल्यांना विनंती आहे की तुम्ही या ऑनलाईन नोंद करा. सर्वात छान पळण्यासाठी मैदान आहे आणि आदत बैल आणि वासराचा विचार करूनच हे मैदान ठेवण्यात आलेलं आहे.
म्हणजे प्रवेश फी पाचशे रुपये आणि पहिल्या क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार रुपये.
पाचशे रुपये ऑनलाईन आहे, एकावन्न हजार रुपये नियम दिला, त्या नियमाला अनुसरून ते बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे.
म्हणजे bailgada संघटनेनं जो नियम दिला त्यानुसार ते बसतात. बाकी जे टोटल नियम असतील ते कसे असणार आहेत संघटनेच्या?
हा, संघटनेच्या नियमानुसार पूर्ण हे मैदान होईल याची सर्व बैलगाडी मालक चालकांनी नोंद घ्यायची आहे. इथं कुणालाही अन्याय केला नाही आणि सर्वसामान्याचं सर्वसामान्य शेतकऱ्यांचं हे मैदान आहे. तुमचं मैदान म्हणून तुमच्या मैदानासाठी तुम्ही यायचं आहे.
म्हणजे मागच्या वर्षी सुद्धा याच फाटीवर म्हणजे रुई गावामध्ये आदत मैदान भरवलं गेलं होतं आणि चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देऊन जवळपास चारशे गाड्या जुळल्या होत्या मागच्या वर्षी सुद्धा.
हा, चारशे चारशे.
म्हणजे त्याच अनुषंगाने या वर्षी सुद्धा चांगल्या पद्धतीने गाड्या जुळतील असा अंदाज आहे. या मैदानासाठी समालोचक म्हणून आपल्याला कोण लाभणार आहेत?
अं, समालोचक म्हणून आपले अं, जामचे हे आहेत श्रीमंत निकम आहेत आणि ते फक्त एकटे जाणार, कारण खूप मैदानं उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून पडलेले आहेत आणि विकास सरांना वेळ मिळाला तर विकास सर सुद्धा येणार आहेत, कारण त्यांच्या गावची यात्रा आहे.
श्रीमंत.
त्यामुळे विकास सर म्हणले की दुपारच्या नंतर माझं येणं होईल, त्यानुसार विकास सर सुद्धा येतील.
म्हणजे नक्कीच संघटनेतील महत्त्वाचे जे समालोचक असतील ते पण तिथे असणार, त्यामुळे नक्कीच निर्णय जे असतील ते पारदर्शी होणार, मैदान पारदर्शी स्वरूपात पार पडणार आहे.
त्यासोबत झेंडा पंचांचं काम कोण बघणार आहे?
हा, झेंडा पंचांचं आपल्या अंगापूरचे फौजी आहेत, ते स्वतः पट्टी घेऊन तिथे येणार आहेत. त्यांचं झेंडा पंचाचं काम सुद्धा चांगलं होणार आहे. आणि तुम्हाला लक्षात ठेवा की एक रुपयासुद्धा बक्षिसातला तुम्ही कमी केला जाणार नाही. तुमच्या मनानं तुम्ही जर यात्रा कमिटीसाठी जर पावती फाडली तर तेवढीच, नाहीतर बक्षिसाची पूर्ण रक्कम तुम्ही आधी यात्रा कमिटीकडून मोजून घेऊ शकता.
म्हणजे होतं काय, मोठ्या मोठ्या मैदानामध्ये यात्रेची जेव्हा मैदान भरवली जातात तर त्यातले काही रक्कम यात्रेसाठी म्हणून वेगळी केली जाते, पण या गावच्या मैदानामध्ये यात्रेसाठी वेगळी तुम्हाला वर्गणी वगैरे किंवा त्यातलं काय कटिंग केलं जाणार नाही.
अजिबात अजिबात नाही,
तुमच्या संमतीनं काय तुम्हाला द्यायचं असेल तर तो वेगळा प्रश्न आहे, पण असं कोणतंही कटिंग नाही. बक्षिसाची जेवढी रक्कम असेल रोख हार्ड कॅश तुमच्या हवाली जी गाडी नंबरात उतरेल त्यांना ते दिलं जाणार आहे.
मोजून घ्यायची तुम्ही
मित्रांनो नक्कीच सगळ्या बैलगाडा शोक शौकीन किंवा बैलगाडा मालक असतील, चालक असतील जवळपास या पंचक्रोशीतील आणि लांबचेही ज्यांना या मैदानासाठी येणं शक्य होणार आहे त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या मैदानासाठी हजेरी लावावी.
देणं जाणार.
आणि पुन्हा एकदा सातशे फूट पल्ला रान मातीचा आहे,
हा, सातशे फूट पाला रानमातीचं तेरा फूट आहे,
दोन्ही पट्टीच्या मधलं अंतर तेरा फूट आहे.
दोन्ही फाटीच्या मधलं अंतर तेरा फूट आहे.
तेरा फूट.
नऊ फाट्या आहेत ज्यामध्ये सात अंदाजे चालू राहतील आपल्याला, कडेच्या दोन फाट्या सोडल्या जातील.
हा, नऊ फूट.
पुढं मागं दोन्ही साईडला बैल लावायला भरपूर जागा आहे, म्हणजे जागेचा काही विषय नाहीये,
हा.
सावली बिवली सगळं आहे.
सावलीचा विषय आहे, बाकी बॅरिकेटिंग होणार आहे, बॅरिकेटिंग स्टेज वगैरे, म्हणजे जेवढे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे त्यांनी जे नियम लागू केलेले आहेत त्यानुसार प्रॉपर मैदान होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुमचा जास्तीत जास्त प्रतिसाद आम्हाला लाभावा एवढीच विनंती करतो. धन्यवाद. अजून काय तुला कोणाला बोलायचे का? चालते. झंडेश्वर महाराज की जय.
येणार रुपये.
सातशेचं कशाला बोलत बसले ते?
कशाला म्हणायचं?
अरे ते कट करतो.